मित्रांनो, आज 22 जून आणि 23 तारखेला जे मुलं नीटची एक्झाम देणार परत एकदा, तर त्यांचे जे रिझल्ट आहे तर ते साधारण 30 जूनला अपेक्षित आहेत आणि तसं शेड्यूल सुद्धा आहे. आता यानंतर जी ऍडमिशन प्रक्रिया आहे तर याला किती वेळ लागू शकतो आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्राच्या ऍडमिशन नेमक्या कधीपासून सुरू होतील, तर हा प्रश्न सर्वांच्याच मनामध्ये आहे. बघूया की याचं उत्तर नेमकं आपल्याला काय शोधता येईल. लक्षात घ्या, ज्या पण वेळेस आपण ऍडमिशन प्रक्रियेचा विचार करतो, महत्वाच्या असतात वेबसाईट्स. सर्वात अगोदर काउन्सिलिंग प्रक्रिया जी सुरू होते तर ती ऑल इंडियाची सुरू होते. तर यामध्ये ज्या वेबसाईट येतात तर त्यामध्ये MCC म्हणजे मेडिकल काउन्सिलिंग कमिटी, त्यानंतर AACCC तर ही एक वेबसाईट असते. आता या दोन वेबसाईटवर ऑल इंडियाचं काउन्सिलिंग चालतं. महत्वाचा प्रश्न आपल्या मनामध्ये असा येऊ शकतो की सर, आम्हाला महाराष्ट्राचं काउन्सिलिंग करायचं तर या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे का? उत्तर आहे मुळीच नाही. तुम्हाला जर फक्त महाराष्ट्रामध्येच ऍडमिशन करायचे असेल, तुम्हाला डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये जर जायचं नसेल तर तुम्ही या दोन्ही सुद्धा वेबसाईटचं रजिस्ट्रेशन नाही केलं तरी सुद्धा चालणार. आता ज्यावेळेस आपण MCC चा विचार करतो, खरी जी प्रक्रिया आहे ऍडमिशन प्रक्रिया, तर ती MCC च्या अपडेट्स पासून सुरू होणार. 30 जूनला रिझल्ट येईल या नवीन परीक्षा देणाऱ्या मुलांचा आणि त्यानंतर MCC या वेबसाईटवर अपडेट्स सुरू होतील. यामध्ये जे पहिलं अपडेट येऊ शकतं त्यात इन्फॉर्मेशन बुलेटिन या वेबसाईटवर रिलीज होईल, ज्यामध्ये काही FAQ सुद्धा असतात की ज्यामध्ये प्रश्नांची उत्तरं MCC कडनं दिलेली असतात की कोणत्या ठिकाणी आपल्याला काय अडचण येईल आणि अशा प्रश्नांचं काय उत्तर असेल. आता हे इन्फॉर्मेशन बुलेटिन आल्याच्या नंतर एक PWD वाल्यांसाठी नोटीस येते. आता जे पण मुलं PWD मध्ये येतात, थोडक्यात ज्यांनी फॉर्म भरलेला आहे फिजिकली हँडिकॅप्ट मधून, त्यांच्या स्कोअर कार्डवर यस आलेला आहे फिजिकली हँडिकॅप्ट मध्ये PWD मध्ये, तर अशा मुलांना त्यांचं व्हेरिफिकेशन करावं लागतं. MCC वर एक नोटीस येते, या नोटीसनुसार हे मुलं व्हेरिफिकेशनसाठी त्या त्या सेंटरवर जातील. जसं महाराष्ट्रामध्ये मुंबईला सेंटर असतं आणि नागपूर एम्स हे सुद्धा सेंटर असतं. आता यामध्ये जर आपण येत नसेल तर आपल्याला या गोष्टीचं काही घेणं नसतं, पण महत्वाचं आहे की यानंतर येणारे अपडेट्स, जेव्हा MCC वर हे PWD चं व्हेरिफिकेशन कंप्लीट होईल त्यानंतर खरे अपडेट्स त्यानंतर सुरू होतात, MCC चं रजिस्ट्रेशन स्टार्ट होईल. तर याला साधारण किती दिवस लागतील? 30 जूनच्या नंतर साधारण 8 जुलै नंतर एक PWD साठी नोटीस येऊ शकते आणि त्यानंतर साधारण एक 15 ते 20 जुलै या दरम्यान MCC चे रजिस्ट्रेशन सुरू होतील. आता यानंतर पुढची जी प्रक्रिया आहे तर ती महाराष्ट्र स्टेटसाठी सुरू होते. महाराष्ट्र स्टेटमध्ये जी आपली वेबसाईट आहे CET sale, या सीईटी सेलवर आपल्याला स्टेट काउन्सिलिंगचं रजिस्ट्रेशन करावं लागणार. आता हे रजिस्ट्रेशन जर आपण मागच्या वर्षीचा विचार केला तर साधारण जुलैच्या शेवटच्या वीकमध्ये म्हणजे ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये याचे सगळे अपडेट्स जे आहेत राऊंडचे जॉईनिंगचे तर ते आलेले होते ऑगस्ट फर्स्ट वीकमध्ये. आपण एक गृहीत पकडूया की जर यावर्षी मागच्या वर्षी सारखा जास्त वेळ जर नाही लागला, थोडक्यात जे पण NTA चे स्कॅमचे प्रकरण आहे तर ते जर समजा जास्त लक्षात न घेताना जर प्रक्रिया जर सुरू झाली, कोर्टानं सांगितल्यानुसार की समुपदेशन प्रक्रिया थांबवता येणार नाही, तर यानुसार जर प्रक्रिया सुरू झाली तर जुलैच्या साधारण एक लास्ट वीक मध्ये आपल्याला सीईटी सेलचे अपडेट सुरू होऊन जातील. आता या सीईटी सेलच्या अपडेटमध्ये आपल्याला ऍडमिशन प्रक्रियेसाठी रजिस्ट्रेशन करावं लागणार. तर हे नेमकं कुणी करावं, तर जर तुम्ही क्वालिफाय जरी नसाल तरी सुद्धा तुम्ही सीईटी सेलचं रजिस्ट्रेशन करायला पाहिजे. या रजिस्ट्रेशन मध्ये कोणकोणते कोर्सेस इन्क्लूड होतील, तर यामध्ये महत्वाचं आहे की खूप सारे कोर्सेस आहे की जे neet ug counselling दरम्यान येतात. यामध्ये महत्वाचे मी 4-5 या ठिकाणी लिहितोय, जसं की समजा MBBS, यानंतर BDS, BDS साठी सुद्धा एकच रजिस्ट्रेशन असतं, MBBS तेच असतं. त्यानंतर BMS, त्यानंतर BHMS, BUMS, BUMS आणि त्यानंतर BPTH. आता हे जे सगळे रजिस्ट्रेशन आहे तर हे एकाच ठिकाणी तुम्हाला दिसतील आणि हे एकाच फॉर्म मध्ये सगळे रजिस्ट्रेशन होऊन जातात. थोडक्यात तुम्हाला MBBS वेगळं करायचं काम नाही, BDS वेगळं नाही, BMS वेगळं नाही, सर्वच्या सर्व रजिस्ट्रेशन एकाच फॉर्म मध्ये तुमचं कंप्लीट होतं. सीईटी सेलला रजिस्ट्रेशन ही प्रक्रिया नेमकी कधी सुरू होऊ शकते? मागच्या वर्षीचा जर आपण एक विचार केला तर साधारण जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सीईटी सेलचे रजिस्ट्रेशन सुरू व्हायला पाहिजे आणि ते सर्व रजिस्ट्रेशन हे या प्रकारच्या कोर्सेससाठी असतील. यामध्ये यावर्षी BSc नर्सिंगचं रजिस्ट्रेशन हे वेगळं होऊ शकतं, कारण BSc नर्सिंगची जी पण प्रक्रिया आहे तर ती वेगळी चालण्याचं कारण त्याची वेगळी झालेली सीईटी. या दरम्यान आता मी महाराष्ट्र काउन्सिलिंगसाठी जर तुम्हाला ऑफिसला यायचं असेल तर आमचे ऑफिसला येऊन भेटणे आणि नंतर पेड मेंबरशिप घेणे हे रजिस्ट्रेशन फुल झालेलं आहे. तुम्ही कॉलवर बोलून अजूनही आमच्या ग्रुपमध्ये ऍड होऊ शकता महाराष्ट्र स्टेटसाठी. पण तुम्हाला जर समजा महाराष्ट्र प्लस अदर स्टेट अशी चर्चा जर करायची असेल तर ती चर्चा कॉलवर होणं शक्य नसतं. जर कॉलवर चर्चा झाली, तुमचं जर समाधान झालं तर ठीक, नाही झालं तर तुम्ही ऑफिसला येऊ शकता. पण फक्त महाराष्ट्रासाठी जर येत असाल तर थोडं थांबवा, कारण अगोदरचे आमचे खूप सारे रजिस्ट्रेशन मुलांचे जे घेतलेले आहेत तर त्याचे कामं आम्हाला करावे लागतात. आम्ही लिमिटेड स्टुडंट घेतो आणि त्यांचंच काम फक्त व्यवस्थित करतो. तर त्यामुळं इथनं समोर तुम्ही महाराष्ट्रासाठी ऑफिसला येऊ नका, एक नम्र विनंती आहे. आता ज्यावेळेस आपण MBBS ते BPTH registration करणार आहोत, रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्याच्या नंतर म्हणजे पेमेंट केल्याच्या नंतर डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतील.
डॉक्युमेंट्स अपलोड झाल्याच्या नंतर एक चॉईस फिलिंगची टॅब ओपन होते की ज्यामध्ये आपल्याला चॉईसेस टाकावे लागतात. जर तुम्ही इलिजिबल असाल नीटमध्ये, थोडक्यात तुमच्या कॅटेगरीमधून किंवा ओपन मधून जर तुम्ही क्वालिफाय असाल तर तुम्ही एमबीबीएस आणि बीडीएस चे चॉईसेस टाकू शकता. पण जर समजा तुम्ही इलिजिबल नसाल आणि तुम्ही रजिस्ट्रेशन जरी करून ठेवलेलं आहे तर तुम्हाला फक्त रजिस्ट्रेशन मध्ये एकच हे एमबीबीएस आणि बीडीएस हे दोन कोर्सेस टाकता येणार नाही नंतर चॉईस मध्ये, पण हे खालचे कोर्सेस तुम्ही टाकू शकता. बीपीटीएच पर्यंत तुम्ही चॉईस फिलिंग करू शकता. तुम्ही जर इलिजिबल नसाल तरी सुद्धा या बाकीच्या चॉईस फिलिंग करता येतात, पण एमबीबीएस बीडीएस साठी तुम्ही क्वालिफायच असणं गरजेचं आहे. आता प्रश्न असा येतो की समजा आपण सीईटी सेलवर हे सर्व एकत्रित रजिस्ट्रेशन केलं, याच्या चॉईस फिलिंग झाल्या समजा आणि आपण त्या करून ठेवल्या, तर याचा जो राऊंड आहे तर तो सुरुवातीला लागणार, राऊंड 1. म्हणजे थोडक्यात ही ऍडमिशन प्रक्रिया सुरू झाली. ऍडमिशन प्रक्रिया राऊंड 1 हे दोन कोर्सेस अगोदर फर्स्ट राऊंड होतील. म्हणजे सुरुवातीला तर याचा विचार करा, याचा एक राऊंड झाल्याच्या नंतर मग हा राऊंड होणार. थोडक्यात एमसीसी चा पहिला राऊंड होईल, AACCC सुद्धा होईल आणि त्यानंतर मग आपल्याला महाराष्ट्राचा पहिला राऊंड बघायला मिळणार आहे. म्हणजे हे दोन्ही राऊंड अगोदर होऊन जातील. आणि यामध्ये तुम्हाला फक्त एमबीबीएस बीडीएस या वेबसाईटवर एमबीबीएस बीडीएस यामध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजच्या 15% सीट्स आणि डीम्ड युनिव्हर्सिटीच्या सीट दिसतील. यामध्ये तुम्हाला बीएमएस मिळेल AACCC वर, पण हे ऑल इंडियाचं झालं दोन्ही सुद्धा. हे सुद्धा AIQ आहे ऑल इंडिया कोटा आणि हा सुद्धा आहे AIQ म्हणजे ऑल इंडिया कोटा. BMS BHMS तर यावर सुद्धा government colleges plus deemed universities येतात. पण जर समजा तुम्हाला महाराष्ट्रामध्येच काउन्सिलिंग करायचंय, बाहेर जायचं नाही, डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये जायचं नाही, तर तुम्हाला फक्त सीईटी सेल या वेबसाईटचं रजिस्ट्रेशन करायचंय. या दोन्ही वेबसाईटकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तरी चालेल. प्रश्न असा येतो की सर आम्हाला कर्नाटकाचं काउन्सिलिंग करायचं, आम्हाला युपीचं करायचं, मग एमसीसीचं करू की AACCCचं करू? मित्रांनो, ज्या पण वेळेस आपण एखाद्या स्टेटचा वैयक्तिक विचार करतो, सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस त्या स्टेटमधले, तर अशा वेळेस आपल्याला त्या स्टेटच्या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करावं लागतं. जसं की समजा महाराष्ट्राची वेबसाईट आहे सीईटी सेल, तसं कर्नाटकाची जी वेबसाईट आहे तर ती येते कर्नाटकासाठी KEA. तर या वेबसाईटवर आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं कर्नाटका काउन्सिलिंगसाठी. त्याचे चॉईस फिलिंग हे याच वेबसाईटवर चालतात. थोडक्यात तुम्ही सीईटी सेलवर जसं महाराष्ट्राचं काउन्सिलिंग करणार आहात तसं प्रत्येक स्टेटची वेबसाईट ही वेगवेगळी असते आणि तुम्हाला जर ऑल इंडियामधून जर गव्हर्नमेंट कॉलेज जर करायचे असतील तर या दोन वेबसाईट असतात. पण या वेबसाईटवर तुम्हाला प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस भेटणार नाहीत. एमसीसी वर सुद्धा नाही आणि AACCC वर सुद्धा तुम्हाला प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस नसतात. यामध्ये फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेस आणि डीम्ड युनिव्हर्सिटी येतात. लक्षात घ्या, एमसीसी आणि AACCC याचं रजिस्ट्रेशन तुम्हाला केव्हा करायचं? तुम्हाला जर डीम्ड मध्ये जायचं असेल तर करा, तुम्हाला जर फक्त आणि फक्त गव्हर्नमेंटच काउन्सिलिंग करायचं, सेमी गव्हर्नमेंटमध्ये जायचंच नाही, प्रायव्हेट कॉलेज घ्यायचंच नाही, तर तुम्ही या दोन वेबसाईटचं रजिस्ट्रेशन करू शकता. पण तुमचा असा ऑप्शन आहे की सर आम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज सुद्धा पाहिजे आणि प्रायव्हेट कॉलेज मिळालं तरी सुद्धा चालतं महाराष्ट्रामध्ये, तर तुम्ही सीईटी सेल या वेबसाईटचं रजिस्ट्रेशन करू शकता. सीईटी सेलवर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज सुद्धा मिळतील, गव्हर्नमेंट एडेड कॉलेज जे असतात तर ते सुद्धा मिळतील. ओके, आणि यानंतर तुम्हाला ज्या प्रायव्हेट कॉलेज असतात तर ते सुद्धा सीईटी सेलवर येतात. तर त्यामुळे या तिन्ही कॉलेजचं जे काउन्सिलिंग आहे तर तुम्ही सीईटी सेलवर रजिस्ट्रेशन करून करू शकता. पण या वेबसाईटवर फक्त गव्हर्नमेंट कॉलेज आणि डीम्ड युनिव्हर्सिटीज येतात, यामध्ये प्रायव्हेट कॉलेज नसतात. प्रायव्हेट कॉलेज हे सीईटी सेलवर येतात महाराष्ट्रामधले. ओके, आणि त्या त्या स्टेटमधले प्रायव्हेट कॉलेज हे वेगवेगळ्या स्टेटच्या वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन करावं लागतं. मी काय सांगतोय तर हे तुमच्या लक्षात येतंय का? नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. सर्वात सोपी प्रक्रिया आहे. तुम्हाला जर डीम्डचं काउन्सिलिंग करायचं असेल, ही वेबसाईट तुमच्यासाठी नाही. तुम्हाला जर फक्त आणि फक्त गव्हर्नमेंटचाच विचार करायचा, तुम्हाला प्रायव्हेटमध्ये जायचाच नाही, तर तुम्हाला या दोन वेबसाईटचा विचार करायचा, MCC आणि AACCC. पण तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज चालतंय, तुम्हाला गव्हर्नमेंट एडेड पण चालते, तुम्हाला प्रायव्हेटमध्ये ऍडमिशन झाली तरी सुद्धा चालते, थोडक्यात सेमी गव्हर्नमेंटमध्ये. मग तुम्ही सीईटी सेलवरच रजिस्ट्रेशन करायचं आहे. पण तुम्हाला यामध्ये सगळ्या प्रकारचे चॉईसेस उपलब्ध होऊन जातील डीम्ड युनिव्हर्सिटीज सोडून. तर हे सगळं आता प्रश्न येतो की सर एम्सचं नेमकं काय, तर एम्स तुम्हाला इकडंच मिळणार MCC वर. ओके, तर ही सगळी प्रक्रिया जेव्हा पण सुरू होईल अपडेटेड एक व्हिडिओ बनवेल. नवीन असाल सबस्क्राईब करा. परस्पर ऑफिसला भेटायला येऊ नका, आमच्या अगोदरच्या मेंबर्सचे कामं सुरू असतात, तुम्हाला वेळ दिल्यामुळं ते आमचे कामं सगळे पेंडिंग पडतात. एक रिक्वेस्ट करतोय, कृपया परस्पर भेटायला येऊ नका. महाराष्ट्राचे आमचे ऑफलाईन म्हणजे भेटायला येऊन रजिस्ट्रेशन पूर्ण झालेले आहेत, तर त्यामुळे एक नम्र विनंती करतोय, परस्पर येऊ नका. ठीक आहे, आज आपण थांबूया. बाय.